माझी शाळा माझा अभ्यास. बालमित्रांनो, चॅनल वर स्वागत आहे.
नमस्कार, माझे नाव समीक्षा संभाजी रुपनूर, इयत्ता चौथी. माननीय अध्यक्ष, पूज्य गुरुजी वर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज आपण तीन जानेवारी साजरी करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सावित्रीबाई फुले यांचा जन्म आपण बालिका दिन म्हणून साजरा करतो. सा वयाच्या नवव्या वर्षी सावित्रीबाई फुले यांचा विवाह महात्मा फुले यांच्याशी झाला. त्यांना त्यांना एकदा साफसफाई करताना त्यांच्या घरात एक पुस्तक सापडले. त्यांनी महात्मा ज्योतिबांना विचारले, अहो हे कशाचे पुस्तक आहे? त्यांनी सांगितले, हे ज्ञानाचे पुस्तक आहे, यातून आपल्याला ज्ञान भेटते. मग त्यांनी त्यांना सांगितले, अगं तू शिकशील का? म्हणल्यावर त्यांनी हे उत्तर दिले, अहो आम्ही शिकून काय करणार, आम्हाला तर चूल आणि मूल एवढंच करायचं आहे ना. मग जो महात्मा ज्योतिबांनी त्यांना समजावून सांगितले. मग त्या त्यांनी म्हणले, हां मी पण शिकणार, स्त्रियांना शिक शिकवणार. मग त्यांनी चार पाच महिन्यात सर्व काही शिकून घेतले. थोड्या वेळाने त्या ज्योतिबा फुलेंनी त्यांना प्रश्न विचारला, अगं तू आता सर्व काही शिकली आहेस ना? मग त्यां त्यांनी म्हणाले त्यांना वाटले आता आपण खूप खूप शिकलोय, आपण पण आता त्या स्त्रियांना शिका शिकवायला पाहिजे. मग त्या आपले हातात पुस्तक घेऊन निघताना लोकांनी त्यांना खूप सारे वाईट भले म्हणले, कारण त्यांनी त्याच्यावर दुर्लक्ष करून स्त्रियांना शिकवण्यासाठी आपल्या शेजारच्या बायांकडे जाऊन त्यांना सांगितले, अहो तुमच्या स्त्रियांना पाठवा ना आमच्याकडे, आम्ही तुम्हाला खूप सारे त्यांना फुकट पुस्तक आणि सर्व काही देऊ. मग त्यांना हे पटले नाही. त्या त्यांनी पण सावित्रीबाई फुलेंना खूप भले वाईट म्हणाले, पण त्यांनी हे पण दुर्लक्ष करून त्यांना समजावले. त्यांनी मग ठीक आहे आम्ही शिकवणार म्हणून त्यांच्या मुलींना त्यांच्या शाळेत पाठवले. मग त्या मुलींना घेऊन आपल्या शाळेत आल्या. त्यांना म्हणाल्या, अन प्रकाशातले तारे तुम्ही अंधावर अंधारावर हसा, हसा मुलींना हसा. मग त्यांनी हे सर्व शिकून मुलींना त्यांच्या घरी पाठवले व त्यांनी त्या त्या पण आपल्या घरी गेल्या. ज्योतिबा फुलेंनी त्यांना विचारले, अगं तुझा शाळेचा पहिला दिवस कसा गेला? त्या म्हणाल्या, खूपच छान, खूपच छान. मग त्यांनी ज्योतिबा फुलेंना व आपल्याला जेवण वाढले. त्यांनी जेवून थोडा वेळ विश्रांती घेतली. मग नंतर त्यांनी जाताना त्यांच्यापाशी एक माणूस येऊन म्हणाला, अगं मूर्ख महिले, तू मुलींना शिकवतेस, तुला लाज नाही वाटत? तू पण शिकतेस आणि मुलींना पण शिकतेस, आमच्या मुलींचं भविष्य उद्ध्वस्त करायला निघलीस काय? म्हणून त्यांनी त्यांच्या तोंडात शेण घातलं. मग थोडा थोडा पुढे गेल्यावर महा महात्मा महात्मा फुलेंना त्या म्हणाल्या, अहो असं झालं माझ्याबरोबर सगळं. मग महात्मा फुले म्हणाले, अगं तू घाबरू नकोस, तू स्त्रींना शिकवणार आहेस, तू खूप चांगलं काम करतेस. मग त्यांनी हा म्हणलं. त्या डगमगल्या नाही, त्यांनी पुढे पण शिकवलं. मग नंतर न शिकवून शिकवून त्या त्या एक शिक्षिका झाल्या. त्या आपल्या भारताचे महाराष्ट्राच्या पहिल्या शिक्षिका होत्या. एवढेसे बोलून मी माझ्या भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.